मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यंदा आषाढीसाठी पंढरपूरकडे निघणाऱ्या प्रत्येक दिंडीला वीस हजारांचं अनुदान जाहीर केलंय. यासोबतच राज्यात पावसाची स्थिती काय हे देखील आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच मोदी सरकारच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात सामान्यांसाठी काय असेल याचा आढावा देखील आपण घेणार आहोत. तसंच आज टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाचा सामना कॅनडाच्या संघाशी होणार आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा जून, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आषाढी वारीची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यंदाच्या वारीसाठी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी पंढरपूरकडे निघणाऱ्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केलाय. वारकरी समाजाचे प्रतिनिधी विठ्ठल पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाला एकनाथ शिंदेंनी हे आश्वासन दिलं. आषाढी वारीच्या नियोजनासाठी विशेष बैठकीचं आयोजन सह्याद्री अतिथीगृहात करण्यात आलं होतं. या बैठकीत वारीच्या अनुषंगाने विविध उपाययोजना करण्याच्या दृष्टीने निर्णय घेण्यात आलेत. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही आषाढी वारी स्वच्छ वारी निर्मल वारी करण्याचा निर्णय घेण्यात आला असून पालखी मार्गावर वृक्षारोपण करण्याबरोबरच प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा निर्णय देखील यावेळी घेण्यात आलाय. या बैठकीला सहा प्रमुख दिंड्यांचे प्रतिनिधी, फडांचे प्रमुख, वारकरी संप्रदायाचे बंडातात्या कराडकर, पंढरपूर संस्थानचे गहिनी महाराज औसेकर तसंच राज्य प्रशासनातील सर्व संबंधित विभागाचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. पुण्यासह राज्याच्या बहुतांश भागात पुढील दोन दिवस ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडेल असा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलाय. त्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांचा देखील समावेश असल्याचं खात्याने सांगितलंय. मान्सूनने राज्याचा बहुतांश भाग व्यापलाय. मात्र पावसाचा जोर कमी झाला असून राज्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी हजेरी लावतायत. गेल्या दोन दिवसांपासून उन्हाचा चटकाही वाढलाय. त्यामुळे दुपारनंतर ढग जमा होऊन वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडतील असा इशारा हवामान खात्याने दिलाय. सध्या राज्यात नैऋत्य मोसमी वारे म्हणजे मान्सून दाखल होऊन दहा दिवस झालेत. मात्र अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. त्यामुळे मान्सून आला पण पाऊस गायब असं चित्र राज्याच्या बहुतांश भागात दिसतंय. मान्सून गेल्या चार दिवसांपासून राज्यात मुक्कामाला असून मान्सूनने बारा जून रोजी विदर्भातील अमरावती आणि चंद्रपूरपर्यंतच्या भागापर्यंत धाव घेतलीय. त्यानंतर त्याने प्रगती केली नाही. मान्सूनने संपूर्ण कोकण, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मजल मारली. मात्र आता त्याची चाल मंदावली असून वाऱ्यांच्या प्रगतीसाठी आणखी चार ते पाच दिवस वाट पाहावी लागणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अर्थसंकल्पासंबंधीची. लोकसभा निवडणुकीत विजयानंतर मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू झालाय. देशातील वाढती महागाई आणि बेरोजगारी हे मुद्दे लोकसभा निवडणुकीत चांगलेच गाजले. त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना दिलासा देणारे निर्णय घेणं हे नव्याने स्थापन झालेल्या सरकारसमोरील सर्वात मोठं आव्हान असणार आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा स्थापन झालेल्या सरकारच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात युतीचा परिणाम दिसू शकतो असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पीएम मोदी म्हणाले होते की जर त्यांचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर आलं तर त्यांचं प्राधान्य भारतीय अर्थव्यवस्थेला असेल. सध्या अर्थव्यवस्थेच्या गतीबाबत सरकार मागे हटण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. तसंच निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालेलं नसल्याने पूर्ण अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना करात सवलत मिळू शकते. याशिवाय देशातील शेतकऱ्यांसाठी विशेष घोषणा केल्या जाऊ शकतात. यासोबतच पीएम उज्ज्वला योजनेसारख्या अनेक योजना देखील जाहीर केल्या जाऊ शकतात. मात्र या सर्वांसोबतच अर्थव्यवस्थेचा वेग कायम ठेवण्यासाठी मोदी सरकार पायाभूत सुविधा आणि उत्पादन क्षेत्रावर आपलं लक्ष केंद्रित करू शकतं. नवीन सरकार या अर्थसंकल्पात महागाई कमी करण्यासाठी मोठे निर्णयही घेऊ शकतं. खरं तर देशातील वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांच्या खिशावर बोजा वाढतोय. निवडणुकीच्या प्रचारातही हा मुद्दा जोरदारपणे मांडण्यात आला होता. त्यामुळे खाद्यपदार्थ आणि इंधनाच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार या अर्थसंकल्पात पावले उचलू शकतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे शेअर ट्रेडिंग ॲप्सची. सध्या शेअर बाजारात गुंतवणुकीचं प्रमाण वाढलंय. यासोबतच फसव्या शेअर ट्रेडिंग ॲपच्या माध्यमातून सायबर चोरट्यांकडून अनेकांची फसवणूक देखील केली जाते. गेल्या सहा महिन्यात अवघ्या तीन प्रकरणांमध्ये तब्बल नऊ कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार मुंबईसह शहराच्या विविध पोलीस ठाण्यात झाली आहे. विशेष म्हणजे ऑनलाईन फसवणूक करताना सायबर भामटे व्हॉट्सॲपद्वारे थेट नागरिकांशी संपर्क साधतात. त्यानंतर शेअर बाजारातील घडामोडी, पैशांची गुंतवणूक याचे अनेक तपशील देतात. यावेळी अनेकांना भरघोस नफा कसा मिळाला त्याच्याही गोष्टी ते बनवून सांगतात व अशा अफवाही पसरवल्या जातात. त्यातूनच नागरिकांची फसवणूक केली जाते. समोरच्या व्यक्तीला ज्यावेळी आपली फसवणूक होते लक्षात येतं त्यावेळी चोरट्यांकडे माहिती मागितल्यानंतर मात्र ते पसार होतात. त्यामुळे शेअर बाजारात गुंतवणूक करताना विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पतंजली संबंधीची.
सध्या नीट परीक्षेत आणि त्याच्या निकालात झालेल्या गोंधळामुळे देशभरात वातावरण तापलंय. याच पार्श्वभूमीवर पतंजली आयुर्वेद लिमिटेडचे सहसंस्थापक बाबा रामदेव यांनी पतंजलीच्या वतीने एक मोठी घोषणा केली आहे. त्यानुसार पतंजली देशातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठं एमबीबीएसचं कॉलेज सुरू करणार आहे. त्याचबरोबर कंपनीचे इतरही अनेक कॉलेजेस सुरू करण्याचा प्लॅन असल्याचं त्यांनी सांगितलंय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना रामदेव यांनी ही माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की खासगी वैद्यकीय शिक्षण संस्थांमधील भरमसाठ फीमुळे विद्यार्थ्यांचा सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांकडे जास्त ओढा आहे. ही बाब लक्षात घेता येत्या एक ते दोन वर्षात पतंजली वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रात पाऊल टाकण्याच्या तयारीत आहे. पतंजलीने सर्वात मोठं एमबीबीएस कॉलेज आणि जगातील सर्वात मोठं शैक्षणिक विद्यापीठ भारतात सुरू करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कपची. या स्पर्धेत आज फ्लोरिडा येथे भारतीय संघ विरुद्ध कॅनडा असा सामना रंगणार आहे. पण या सामन्यावर पावसाचं संकट घोंगावतंय. तसंच भारतीय संघाने सुपर आठ फेरी आधीच गाठल्याने या सामन्यासाठी संघात काही बदल देखील होण्याची शक्यता आहे. संघात नेमके कोणते बदल केले जाऊ शकतात याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये आज भारत आणि कॅनडा यांच्यात सामना होणार आहे. हा सामना भारताचा ग्रुप स्टेजमधला शेवटचा सामना असेल. यापूर्वी भारतानं तीन सामने जिंकून सहा गुणांसह सुपर एटमध्ये आपलं स्थान पक्कं केलंय. त्यामुळं हा सामना म्हणजे भारतासाठी औपचारिकताच असेल. तसंही पावसाचं सावट आहे या सामन्यावर आणि सामना वॉशआउट होण्याची दाट शक्यता आहे. जरी सामना झाला तरीसुद्धा भारत या सामन्यात काही चेंजेस करण्याची शक्यता आहे. म्हणजे सेम प्लेइंग इलेव्हन खेळवेल याची शाश्वती नाही, कारण की वेस्ट इंडिजमध्ये आता इथून पुढचे सगळे सामने होणार आहेत आणि तिथं फिरकीपटूंना साथ देणाऱ्या खेळपट्ट्या आहेत. त्यामुळं आपले मनगटी स्पिनर ट्राय करून त्यांची चाचपणी करण्याची रोहित रोहित त्यांची चाचपणी करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं नक्कीच प्लेइंग इलेव्हनमध्ये थोडाफार चेंजेस होण्याची शक्यता आहे. कुलदीप यादव किंवा यजवेंद्र चहल या दोन स्पिनर्सला संधी मिळण्याची शक्यता आहे. मग ही संधी देताना तो जे आपले दोन ऑलराऊंडर आहेत, जे लेफ्ट आर्म स्पिनर आहेत, एक अक्षर पटेल आणि दुसरा रवींद्र जडेजा, यांच्यापैकी कुणाला बेंचवर बसवता का हे पाहावं लागेल. दुसरी गोष्ट, रोहित शर्मासाठी सलामीची जोडी ही खूप डोकेदुखी ठरते आहे. रोहित यंदा या वर्ल्ड कपमध्ये सलामीला रोहित सोबत येत आहे, पण तो गेल्या तीन सामन्यात फेल ठरलाय. त्याला फक्त पाच रन्स करता आल्यात. त्यामुळं रोहित आता त्याच्याऐवजी यशस्वी जयस्वालला ट्राय करणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न उद्याच्या सामन्यात नक्कीच असेल. बाकी टीम कॉम्बिनेशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर रोहित बाकीच्या टीम कॉम्बिनेशनमध्ये काही चेंजेस करेल असं वाटत नाही. आणि हा सामना जिंकून ग्रुप स्टेजमध्ये अव्वल स्थानानेच आपण सुपर एटमध्ये क्वालिफाय करू अशी नक्कीच टीम इंडियाचे नक्कीच असे प्रयत्न असणार आहेत.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. जे पी दत्ता यांच्या दिग्दर्शनाखाली एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये प्रदर्शित झालेल्या बॉर्डर या चित्रपटाला लोकांचं भरभरून प्रेम मिळालं. या चित्रपटात सनी देओल, अक्षय खन्ना, सुनील शेट्टी आणि जॅकी श्रॉफसह अनेक स्टार्स एकत्र दिसले होते. या चित्रपटाच्या सिक्वेलची बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती. या दरम्यान सनी देओलने त्याच्या सोशल मीडिया हँडलवर बॉर्डर टू चित्रपटाची घोषणा करणारा व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याचे चाहते खूपच उत्साहित झालेत. यावेळेस भूषण कुमार, कृष्ण कुमार, जे पी दत्ता आणि निधी दत्ता या चित्रपटाची निर्मिती करणार असून याचं दिग्दर्शन अनुराग सिंग करणार आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.